Kolhapur आतील सीपीआर रुग्णालयातील अपघात विभागासमोर एक मृतदेह स्ट्रेचरवर चक्क पावसात भिजल्यानं या मृतदेहाची हेळसांड झाल्याचा प्रकार आज घडला. मात्र हा मृतदेह स्ट्रेचरवरून घेऊन आलेला वॉर्डबॉय मूकबधीर असून तो इथल्या पोलीस चौकीत त्या मयताची वर्दी नोंदवण्यासाठी गेला होता. याच दरम्यान अचानक पाऊस सुरू झाला. मात्र काही वेळातच हा मृतदेह अपघात विभागात सुरक्षित ठेवला गेला. त्यामुळं या मृतदेहाची हेळसांड झाली नसल्याचा खुलासा सीपीआर प्रशासनानं केलाय. मुडशिंगी मार्गावरील एका हॉटेलसमोर रात्री सव्वा बाराच्या सुमाराला झालेल्या अपघातात पन्नास वर्षीय गजानन वाळवेकर हे गंभीर जखमी झाले होते. काही नागरिकांनी एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेतून त्यांना उपचारासाठी Kolhapur आतील सीपीआर रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमाराला उपचारादरम्यान गजानन वाळवेकर यांचा मृत्यू झाला. वाळवेकर यांच्याजवळ सापडलेल्या कागदपत्रावरून त्यांचं नाव निष्पन्न झालं. मात्र त्यांचा पत्ता मिळू शकला नाही असं सीपीआर प्रशासनानं सांगितलं. सीपीआरमधील कर्मचाऱ्यांनी वाळवेकर यांच्या मृत्यूची नोंद करण्यासाठी मृतदेह स्ट्रेचरवरून अपघात विभागाजवळील पोलीस चौकीसमोर आणला होता. मृतदेह घेऊन आलेले दोन कर्मचारी वाळवेकर यांची मयत नोंदणी करण्यासाठी पोलीस चौकीत गेले होते. तेवढ्यात अचानक पाऊस सुरू झाला. त्यामुळं हा मृतदेह काही काळ पावसात भिजल्यानं त्याची हेळसांड झाली. या प्रकारामुळं खळबळ उडाली. मात्र वाळवेकर यांचा मृतदेह अपघात विभागाजवळ घेऊन आलेला वॉर्डबॉय मूकबधीर असून तो मृत्यूची नोंद करण्यासाठी अपघात विभागाजवळील पोलीस चौकीत गेला होता. याच दरम्यान पाऊस झाला. मात्र काही काळातच या वॉर्डबॉयसह अन्य कर्मचाऱ्यांनी वाळवेकर यांचा मृतदेह अपघात विभागात सुरक्षितपणे हलवला. त्यामुळं या मृतदेहाची कुठल्याही प्रकारची हेळसांड झालेली नाही असं सीपीआरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र मदने आणि डॉक्टर गिरीश कांबळे यांनी सांगितलं. इथल्या पोलीस चौकीत गजानन वाळवेकर यांच्या मृत्यूची नोंद झाल्यानंतर त्यांचा मृतदेह शववाहिकेतून शेंडा पार्क इथल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयीन शव चिकित्सा विभागाकडे उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आला.